एवढं काही त्याला अतिथीचा सत्कार करावा, अतिथीचं स्वागत करावा, अतिथीला त्या ठिकाणी मनसोक्तपणे या रमन मन लागावं असा विचार या असणाऱ्या कालनेमीनं मांडलेला होता. हनुमंतराय समोर आले आणि कशा पद्धतीचा कोण कोणाचा सत्कार करतो आणि काय होतं यात आपल्याला ऐकायला मिळेल.
स्वामी अंगी करावे फळमुळ, प्राशन करावे शीतळ जळ, मार्गी शिनले ती बहुळ, स्वेद कल्लोळ सर्वांगी.
काय झालेलं आहे? कालनेमी स्वतः असणाऱ्या हनुमंतरायाला काय म्हणतो आहे? अतिथी आहात तुम्ही, या बसा या ठिकाणी, तुम्ही फार थकून आलेला दिसताय, तुमचा या ठिकाणी सत्कार, मी तुमचा कशा पद्धतीने आदर करायला पाहिजे, आलेल्या अतिथीचं या ठिकाणी स्वागत करायला पाहिजे, म्हणून तुम्ही थकलेले दिसताय, थंड पाणी घ्या, तुम्ही काय करा, फळमुळाचा आहार घ्या आणि जरा या ठिकाणी दर्शन करा, असं म्हणून असणारा काळनेमी या हनुमंतरायाला बोलतोय.
दिसतोसी जैसा रामदूत, वानर वानर तनुग्रहित, कोण कार्य त्वरित तुम्ही येथे येणे केले.
जशा पद्धतीनं असणारा काळनेमी बोलू लागला, हा म्हणला तुम्ही तरी या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी दूत दिसताय, परंतु तुमचं जर स्वरूप, तुमची जर शरीर प्रकृती जर पाहिली, तुमचा जर या ठिकाणी अवतार जर पाहिला तर काय आहात तुम्ही? तुम्ही वानरी वेशामध्ये आलेला आहात आणि मग तुम्ही कोणत्या कारणानिमित्त आलेला आहात आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी भक्त मानावा का देव मानावा का दूत मानावा असा विचार असणारा हनुमंतरायाला त्या ठिकाणी अगदी काळनेमीनं डिवचलं.
म्हणाल तू काय जाणसी, मज भेटी झाली भाऊ ऋषीशी, त्याही सांगितले वार्तेशी, एक तुझ पाशी सांगेन.
जशा पद्धतीनं असणार काळनेमीनं काय सुरू केलं बरं? राजा रावणाचं असणारं जेवढं काही सांगितलेलं होतं तेवढं स्वरूप त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली. काय म्हणतो आहे, तुम्ही प्रभू रामचंद्राचं कार्य करण्यासाठी इथं आलेला आहात, फार थकलेला आहात आणि मग तुमचा या ठिकाणी मी काय करायला पाहिजे, समाचार घेतला पाहिजे, तुमचं अतिथी म्हणून स्वागत केलं पाहिजे, असं म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं पटविण्यासाठी हनुमंतरायाला गुंतविण्यासाठी तो बोलू लागला.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचनेशी निगती वेगे, क्रमोनिया मही स्वांगे वना वेगे पयाले.
ए हनुमंत, ए वानरा, अरे तू कशासाठी आलेला आहात? राम आणि लक्ष्मण अरे हे आपल्या असणाऱ्या पित्राचं, आपलं असणाऱ्या पित्याचं वचन पाळण्यासाठी वनामध्ये आले. आता हे कोण म्हणू लागले? असणारा काळनेमी बोलू लागलेला आहे. त्याला काय करायचं आहे?